भुसावळ शहरात तीन रोड रोमियोंची फजिती, पोलिसांनी शाळेत काढायला लावल्या उठबशा. अहिल्यादेवी कन्या विद्यालयात दामिनी पथकाचा सकाळीच दणका. शहरातील शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात मुलींची छेड काढणे, दादागिरी करणाऱ्या टवाळखोरांच्या बंदोबस्तासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. शुक्रवारी दामिनी पथकाने अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या आवारात तीन टवाळखोरांना पकडून कान धरून उठबशा काढायला लावल्या. शहरातील शैक्षणिक संस्थांच्या परिसरात व बाहेर रोड रोमियो टावळखोरांचा उपद्रव वाढला आहे. मुलींची छेड काढणे, दुचाकीच्या घिरट्या मारणे, मुलींकडे पाहून अश्लील शेरेबाजी, मोबाईलमध्ये गाणी वाजवणे असा प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांनी दामिनी पथकाला कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक भारती काळे पाटील, पोलीस कर्मचारी सीमा चिखलकर, हेमंत जांगडे यांच्या पथकाने गस्त सुरू केली. त्यात शुक्रवारी अहिल्याबाई कन्या विद्यालयाच्या आवारात तीन टवाळखोरांना पकडण्यात आले. त्यांना शाळेच्या आवारातच कान धरून उठबशा काढायला लावल्या. त्याचबरोबर पथकाने doctor Ulhas Patil English medium स्कूलमध्ये भेट देत मुलांसोबत संवाद साधला. जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.